सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा अमित अग्रवाल, तिसरा उमल प्रियंका सिंह आणि चौथा आहे डॉक्टर सुरेश गोसावी. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर सुरेश गोसावी. सुरीनाम या देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा राजनाथ सिंग, तिसरा अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, Droupadi Murmu. The Great Order of the Chain of Yellow Star हा पुरस्कार कोणास मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा अमित शहा, चौथा द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, Droupadi Murmu. Of the Order of Fiji हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा राजनाथ सिंग, तिसरा अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, नरेंद्र मोदी. भारत सरकार आणि कोणत्या राज्य सरकारने UNLF सोबत शांतता करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे मणिपूर, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, मणिपूर. कोणत्या देशाच्या नवनिर्वाचित सरकारने धूम्रपान बंदीचा निर्णय रद्द केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा न्यूझीलंड, तिसरा बांगलादेश, चौथा श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, New Zealand. Directorate General of Civil Aviation DGCA कडून मध्यम श्रेणीतील ड्रोनसाठी कोणत्या कंपनीला प्रमाणपत्र मिळालेले आहे? पहिला ऑप्शन आहे व्हर्जिन अटलांटिक, दुसरा गरुडा एरोस्पेस, तिसरा अनाक क्रेकाटाऊ, चौथा आहे देवघर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, गरुडा एरोस्पेस. लष्कर सेवा विभागातील पहिली महिला कमांडिंग अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा ऑप्शन आहे अमित अग्रवाल, तिसरा ऑप्शन आहे उमल प्रियंका सिंह, चौथा ऑप्शन आहे नितीन अग्रवाल.
योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, उमल प्रियंका सिंह. भारतातील सर्वात मोठा 247 किलोमीटरचा वर्तुळाकार रेल्वे मार्ग कोणत्या शहरात बनण्यात येणार आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बेंगलोर, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे चेन्नई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, बेंगलोर. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या शहरात देशातील पहिल्या दूरसंचार सेंटर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे? पहिला ऑप्शन आहे लखनौ, दुसरा आहे सहारनपूर, तिसरा आहे कानपूर, चौथा आहे प्रयागराज. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, सहारनपूर. UIDAI चे नवीन CEO अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा अमित अग्रवाल, तिसरा आहे संजय कुमार आणि चौथा आहे नितीन अग्रवाल. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, अमित अग्रवाल. GAILच्या संचालक अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा अमित अग्रवाल, तिसरा संजय कुमार आणि चौथा आहे नितीन अग्रवाल. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, संजय कुमार. BSFचे महासंचालक अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा अमित अग्रवाल, तिसरा संजय कुमार, चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, नितीन अग्रवाल.